जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, आज आमचा हरभरा प्लॉटची फवारणी चालू आहे. हरभराही खूप छान बसलेला आहे, आपण बघू शकता. आणि आपला हरभरा पीक हे कसं आहे, कोणती व्हरायटी आपण पेरलेली आहे, हे आम्ही महाबीजचं महामंडळाचं JK 92 ही व्हरायटी पेरलेली आहे. खूप छान बसलेला प्लॉट आहे. आपणही हरभऱ्याचं नियोजन योग्य पद्धतीने जर केलं आणि हरभऱ्यामध्ये पाणी व्यवस्थापन ही मुख्य मुख्य समस्या आहे, जी आपण जर सोडवली तर नक्कीच आपल्याला हरभऱ्याचं उत्पादन हे चांगलं येऊ शकतं आणि हरभऱ्यातून आपल्याला यावर्षी भावही चांगले मिळण्याचे संकेत आहेत. सोयाबीन उत्पादक हा खरोखर म्हणजे चिंतेत आहे, ज्यामुळे आज आपण हरभऱ्याचं जर चांगलं उत्पादन काढलं तर नक्कीच आपलं जे सोयाबीनचं लॉस आहे हा कुठंतरी आपण म्हणजे भरू शकतो थोडाफार, जास्त फरक नाही पडणार, पण नक्कीच यातून आपल्याला काहीतरी मिळणारच आहे. आणि हरभऱ्याचा जर दर चांगले राहिले, सरकारने आयात निर्यात धोरण जर चांगलं अवलंबलं तर नक्कीच सोयाबीनमध्ये झालेला घाटा हा हरभऱ्यातून आपण काढू शकतो. तरी यामध्ये आपण दोन गोष्टीवर अवलंबून असणार आहे, एक तर आपलं व्यवस्थापन आणि दुसरं सरकारचं आयात निर्यात धोरण. आता आपण बघूया, सरकारचं आयात निर्यात धोरण तर हे आपल्या हाती नाही आहे, पण आपल्या हाती उत्पादन आहे ते नक्कीच जास्त काढण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजेत. सर्वांना जय जवान जय किसान. आमचा पॉवर स्प्रे आहे, त्या पॉवर स्प्रेने फवारणी चालू आहे. आपणही कुठला पंप निवडतो फवारणीचा आणि कशी फवारणी करतो यावरतीही आपल्या औषधाचं सर्व इफेक्ट दिसून येत असतो. सर्वांना जय जवान जय किसान.